नको बाळा आंबा घराला येते नको बाळा आंबा घराला येते घराला येते आई दर्शन देते घराला येते आई दर्शन देते पहिल्या रात्रीला विघ्न दूर करीते पहिल्या रात्रीला विघ्न दूर करीते दूर सुख दूरकरी सुखसमृद्धि दे दूरित सुखसमृद्धि दे रडु कोबा आम्बा घरलाई ये रडु कोबा आम्बा घरलाई ये येते आई दर्शन देते घरालाई येते आई दर्शन देते ದಸರ ಆಯ ಶಕ್ತಿ ತೀ ದೇ ದೂಸರ ಆಯ ಶಕ್ತಿ ತೀ ದಿ ದೇತ ಶಕ್ತಿವಾನ ಬನವಿತೆ ಶಕ್ತಿ ತೀ ಶಕ್ತಿವಾನ ಬನವಿತೇ ರಡು ನಕೋಬಾಳಾ ಆಂಘ ರಡು ನಕೋಬಾಳಾ ಆಂಘರ ತ್ಯೆ घराला येते आई दर्शन देते घराला येते आई दर्शन देते तिसऱ्या रातीला आई बुद्धी ती देते तिसऱ्या रात्रीला आई बुद्धी ती देते बुद्धी ती देते बुद्धिवान बनविते बुद्धी ती देते बुद्धिवान बनविते रडून कोबाळा आंबा घराला येते रडून कोबाळा आंबा घराला येते घराला येते आई दर्शन देते घराला येते आई दर्शन देते चवथ्या रात्रीला आई विद्यार्थी देते चवत्या रातीला आई विद्यार्थी देते विद्यार्थी देते अन्विद्वान बनविते ते विद्यार्थी देते अन्विद्वान बनविते रडू नको बाळा आंबा घराला येते नको बाळा आंबा घराला येते घराला येते आई दर्शन देते घराला येते आई दर्शन देते पाचव्या रात्रीला आई ज्ञान हो देते पाचव्या रातीला आई ज्ञान हो देते ज्ञान हो देते कीर्तिवान बनविते ज्ञान हो देते कीर्तिवान बनविते रडू नको बाळा आंबा घराला येते बाळा आंबा घराला येते घराला येते आई दर्शन देते घराला येते आई दर्शन देते सहाव्या रातीला आई माया लावी ते सहाव्या रातीला आई माया लावी ते माया लावी ते आम्हा प्रेम करीते माया लाविते ते आम्हा प्रेम करीते नको बाळा आंबा घराला येते नको बाळा आंबा घराला येते घराला येते आई दर्शन देते घराला येते आई दर्शन देते सातव्या रात्रीला रोग दूर करीते सातव्या रात्रीला रोग दूर करीते दूर करीते काया निरोगी ठेवी ते दूर करीते काया निरोगी ठेवी ते रडू नको बाळा आंबा घराला येते रडू नको बाळा आंबा घराला येते घराला येते आई दर्शन देते घराला येते आई दर्शन देते ಆವ್ಯಾ ರೀ ಧನ ಸಂಪತ್ತಿ ದೇ ಆಟವ್ಯಾ ಧನ ಸಂಪತ್ತಿ ದೇ ಸಂಪತ್ತಿ ದೇ ಧನವನ ಬನವಿತೇ ಸಂಪತ್ತಿ ದೇ ಧನವನ ಬನವಿತೇ ರಡು ನಕೋಬಾಳಾ ಅಂಾಘಾರಡು ನಕೋಬಾಳಾ ಅಂಾಘಾರ येते आई दर्शन घराला येते आई दर्शन नवव्या नव्या इच्छा पूर्ण करीते नवव्या रिला इच्छा पूर्ण इच्छा पूर्ण गरी ते अनबुद्धि इच्छा पूर्ण करीते दावीते रडू ते बाळा आंबा घराला येते रडू नको बाळा आंबा घराला येते घराला येते आई दर्शन देते घराला येते आई दर्शन देते శ్రీకృష్ణ ఛాయి ఉదండ హేవి దేతే ఛాయి ఉదండ హేవి దేతే ఆయుష్యత హేవితే బాళా అంబా రకోబాళ అంబాగరా लाएते, आई दर्शन देते घराला ग्रा आई दर्शन देते। घराला ग्रा आई दर्शन देते